येवला मनमाड रोडवर झालेल्या अपघातात आज पुन्हा एका महिलेने आपला जीव गमावलाय. रजनी शिवाजी चिखले, वयवर्ष साठ असे अपघातात ठार झालेल्या महिलेचं नाव असून पवननगर, नाशिक येथे राहत होत्या. येवला बसस्थानक समोर मनमाड रोडवर कंटेनर गाडीने मोटारसायकलला धडक दिल्याने हा अपघात घडला. सदर महिला आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी तालुक्यातील रेंडाळे येथे आली होती. आज दुपारी नाशिक येथे परतत असताना आत्तेभाऊ सोमनाथ रेवजी बुटे त्यांना मोटारसायकलवरून येवला बसस्थानकावर सोडण्यासाठी येत असताना हा अपघात घडला. पायावरून गाडीचे चाक गेल्याने डाव्या पायाचा अक्षरशः चुरा झाला. प्राथमिक उपचारानंतर नाशिक येथे घेऊन जात असताना सदर जखमी महिलेचा मृत्यू झाला. रक्तस्राव अधिक झाल्याने रजनी चिखले यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. ऋषिकेश कांबळे, Janvishwas news, येवला.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.